नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा इजा आणि बिजा झाला, आता काँग्रेसचा तिजा कधी होतोय याच्याकडे महाराष्ट्राची जनता लक्ष ठेवून आहे. त्याची लक्षणंसुद्धा दिसायला लागलेली आहेत. बांद्रा पूर्वचे आमदार झिशान सिद्दीकी यांचे अब्बा झियाउद्दीन सिद्दीकी उर्फ बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. आता ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर आहेत अशा प्रकारची चर्चा आहे. या मतदारसंघाचा विशेष असा आहे की याच मतदारसंघामध्ये कलानगर आहे, मातोश्री आहे, जिथे ठाकरेंचं निवासस्थान आहे. म्हणजे ठाकरे ज्या काँग्रेस पक्षाच्या टेकूवर होते तो टेकूसुद्धा आता डळमळायला लागलेला आहे. बांद्रे पूर्व मतदारसंघातून दोन हजार नऊमध्ये शिवसेनेचे प्रकाश सावंत विजयी झाले. प्रकाश सावंत उर्फ बाळा सावंत हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे अत्यंत निष्ठावान होते. दोन हजार चौदामध्ये पुन्हा एकदा त्यांना तिकीट मिळालं, पुन्हा ते विजयी झाले. परंतु दोन हजार पंधरामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक झाली. पोटनिवडणुकीमध्ये शिवसेनेने प्रकाश सावंत यांच्या पत्नी तृप्ती सावंत यांना तिकीट दिलं, उमेदवारी दिली. त्यांच्यासमोर होते दिग्गज नेते नारायण राणे. नारायण राणे तेव्हा काँग्रेस पक्षामध्ये होते. काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिली आणि त्यामुळे सामना होता तृप्ती सावंत विरुद्ध नारायण राणे. हा सामना अर्थात चुरशीचा झाला आणि या चुरशीच्या सामन्यामध्ये तृप्ती सावंत यांनी नारायण राणेंना मात दिली. तृप्ती सावंत इथून विजयी झाल्या. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना दुर्बुद्धी सुचली. त्यांनी तृप्ती सावंत यांचं तिकीट कापलं, त्यांच्या जागी उमेदवारी दिली माजी महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांना. त्यामुळे सामना तिरंगी झाला. तृप्ती सावंत यांनी बंडखोरी केली, त्यासुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या. विश्वनाथ महाडेश्वर, तृप्ती सावंत आणि काँग्रेसचे झिशान सिद्दीकी असा सामना होता. तृप्ती सावंत यांनी भरपूर मतं खाल्ली आणि त्याच्यामुळे शिवसेनेचे विश्वनाथ महाडेश्वर पराभूत झाले. काँग्रेसच्या उमेदवाराचा फायदा झाला. या तिरंगी लढतीत दोघांच्या साठमारीमध्ये झिशान सिद्दीकी यांचा फायदा झाला. वांद्रे पूर्व हा मतदारसंघ शिवसेनेच्या दृष्टीने महत्त्वाचा का आहे मी तुम्हाला सांगितलं. इथे कलानगर आहे, इथे मातोश्री आहे. परंतु या मतदारसंघावर सुरुवातीपासून वर्चस्मा होता तो काँग्रेसचा आणि तो वर्चस्मा निर्माण झाला Sunil Dutt यांच्यामुळे. Sunil Dutt इथून अनेक वेळा खासदार म्हणून निवडून आले. Sunil Dutt यांचा मुलगा Sanjay Dutt हा मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणानंतर जेव्हा अडचणीत आला, त्याला टाळा लागला, त्याला अटक झाली, तेव्हा Sunil Dutt एकदम हवालदिल झाले होते. मदतीसाठी ते मातोश्रीवर गेले आणि मातोश्रीमध्ये जाऊन त्यांनी बाळासाहेबांकडे मदतीची याचना केली. बाळासाहेबांनी सुद्धा Sunil Dutt यांना शब्द दिला. या भेटीनंतर बाळासाहेबांनी एक विधान केलं होतं की Sanjay Dutt हा उगवता सूर्य आहे. याचा अर्थ स्पष्ट होता की बाळासाहेब ठाकरे हे Sanjay दत्तसाठी मैदानात उतरले होते. Sunil Dutt यांची या मतदारसंघामध्ये प्रचंड पकड होती. त्याची अनेक कारणं होती. एकतर या मतदारसंघामध्ये मुस्लिमांची बऱ्यापैकी संख्या आहे, त्याच्यामुळे मुस्लिम मतदार काँग्रेसच्या पारड्यामध्ये भरभरून मतदान करत होता.
Sunil Dutt यांची वैयक्तिक प्रतिमासुद्धा अत्यंत चांगली होती. Sunil Dutt यांच्या करिश्म्यामुळेच या मतदारसंघातून priya dutt, बाबा सिद्दीकी यांच्यासारखे नेते आमदार म्हणून विजयी झाले. आता Sunil Dutt यांचा जो करिश्मा होता तो करिश्मा डागाळला Sanjay दत्तला अटक झाल्यामुळे Sunil Dutt यांना मातोश्रीवर जावं लागलं. त्यांना बाळासाहेबांकडे मदतीची याचना करावी लागली आणि बाळासाहेबांनी जे उपकार केले तेच उपकार फेडण्यासाठी एकोणीसशे शहाण्णवमध्ये Sunil Dutt यांनी हा लोकसभा मतदारसंघ लढवला नाही. ही निवडणूक त्यांनी लढवली नाही आणि त्याच्यामुळे शिवसेनेचे मधुकर सरपोतदार इथून विजयी झाले. हा इतिहास सांगण्याचं कारण म्हणजे या मतदारसंघावर शिवसेनेची पकड कधीच नव्हती, इथे पकड होती काँग्रेसची. प्रकाश सावंत यांच्यासारख्या नेत्यांनी ही पकड ढिली केली आणि इथे शिवसेनेचा वर्चस्व निर्माण केला. प्रकाश सावंत यांच्या निधनानंतर तृप्ती सावंत यांनी तो वर्चस्व टिकवला. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना ही घडी बिस्कटण्याचं काहीच कारण नव्हतं. परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे उद्धव ठाकरेंना दुर्बुद्धी सुचली. त्यांनी विश्वनाथ महाडेश्वर यांना इथून तिकीट दिलं. उद्धव ठाकरे यांनी विश्वनाथ महाडेश्वर यांना या निवडणुकीत केलेलं मतदान वाया गेलं. खरं तर तृप्ती सावंत यांनी नारायण राणे यांचा पराभव केला होता. त्यामुळे अशा महिलेला एक महिला नेत्या म्हणून त्यांना पक्षामध्ये पुढे आणता आलं असतं, परंतु उद्धव ठाकरे यांनी ते केलं नाही. या घडामोडी झाल्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी. विधानसभा निवडणुकीनंतर काय झालं आपल्याला माहिती आहे. ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली त्या काँग्रेस पक्षाशी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी शिवसेनेने हातमिळवणी केली. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाची माळ स्वतःच्या गळ्यात पाडून घेतली आणि भाजपला दगा देऊन उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन केलं. राज्यामध्ये शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसचा गेम झाला आणि त्याच्यानंतर काँग्रेसलाही गळती लागणार हे उघड होतं. शुभारंभाचा नारळ फोडला काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांनी आणि आता बाबा सिद्दीकी यांनी पुढचं पाऊल टाकलेलं आहे. बाबा सिद्दीकीने दिलेल्या राजीनाम्याचा अर्थ काय? त्यांना काँग्रेस पक्षाबद्दल प्रचंड मत्सर निर्माण झालेला आहे किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल प्रचंड प्रेम दाटून आलेलं आहे, अशातला काही भाग नाही आहे. परंतु बावीस जानेवारी दोन हजार चोवीस नंतर या देशामध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे, जी लाट निर्माण झालेली आहे, त्या लाटेमध्ये काँग्रेस आणि त्यांचे चेलेचपाटे वाहून जाणार ही बाब आता स्पष्ट झालेली आहे. जनतेला सुद्धा ती दिसते आहे आणि त्याच्यामुळे ही सगळी धावपळ स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी आहे. अनेक नेते अशा प्रकारची पळापळ करणार आहेत. बाबा सिद्दीकी यांनी फक्त सुरुवात केलेली आहे. खरं तर अनेक काँग्रेसचे आमदार या रांगेमध्ये आता उभे आहेत. बाबा सिद्दीकी हे काही काँग्रेसचे आमदार नाही आहेत, त्यांचे पुत्र झिशान सिद्दीकी हे काँग्रेसचे आमदार आहेत. त्याच्यामुळे बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेसचा राजीनामा दिल्यामुळे तांत्रिकदृष्ट्या काँग्रेसचं संख्याबळ कमी झालेलं नाही आहे. काँग्रेसच्या आमदारांची संख्या तेवढीच आहे, परंतु बाबा सिद्दीकी यांचा राजीनामा हा सांकेतिक आहे. पुढे काय होणार आहे याचे संकेत या राजीनाम्याने दिलेले आहेत. बाबा सिद्दीकी हे राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत आणि निवडणुकीच्या आसपास झिशान सिद्दीकी सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील हे तर ठरलेलंच आहे. काँग्रेस हे बुडते तारू आहे आणि कलानगरचा चौकट राजा आपल्याला भाजपच्या सुनामीपासून वाचवू शकत नाही हे बाबा सिद्दीकी यांना उमगलं आणि त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला, पक्ष सोडून ते मोकळे झाले. आता याचा स्थानिक राजकारणावर काय परिणाम होणार आहे हे सुद्धा लक्षात घ्या.
baba siddique जर काँग्रेसमध्ये राहिले असते तर स्वाभाविकपणे त्यांचा पुत्र झिशान हा सुद्धा काँग्रेसमध्ये राहिला असता. काँग्रेसच्या तिकिटावर त्याने पुढची निवडणूक लढवली असती. परंतु या निवडणुकीमध्ये झिशानचा पराभव निश्चित झाला होता, कारण अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या तृप्ती सावंत यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि पुढच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या मार्फत तृप्ती सावंत यांना उमेदवारी दिली जाईल हे जवळपास निश्चित होतं. त्याच्यामुळे baba siddique यांनी उत्तम खेळी केलेली आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस हा महायुतीतला पक्ष आहे. आता या पक्षामध्ये झिशान सिद्दीकी गेले तर स्थानिक आमदार म्हणून हे तिकीट त्यांना देणं महायुतीच्या जागा वाटपामध्ये भाग होतं. ही सगळी गणितं लक्षात घेऊन baba siddique यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. याचा फायदा जरी महायुतीला होणार असला तरी त्याचा फटका तृप्ती सावंत यांना निश्चितपणे बसणार आहे. व्यापक स्तरावर जर या घटनेचा आपण अन्वयार्थ लावायला गेलो तर दोन तीन गोष्टी याच्यामधून स्पष्ट होतात. एकतर आपण हाताच्या पंजावर निवडणूक लढवून विजयी होऊ शकणार नाही अशी धारणा काँग्रेसच्या आमदारांची झालेली आहे. त्याच्याचमुळे baba siddique यांनी राजीनामा दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षासोबत राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांचा राष्ट्रवादी गट आणि शिवसेना उबाठा गट हा उभा आहे, तरीसुद्धा या दोघांचा आपल्याला या निवडणुकीमध्ये काडीचा उपयोग होणार नाही आहे अशीही काँग्रेसच्या आमदारांची धारणा आहे. आणि त्यातूनच baba siddique यांनी राजीनामा दिलेला आहे. एका बाजूला शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले हातात हात घालून उभे आहेत, परंतु काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा सुद्धा या तिकडीवर अजिबात विश्वास नाही आहे. हे तिघे एकत्र मिळून आपल्याला विजय मिळवून देतील याच्यावर कोणी विश्वास ठेवायला तयार नाही आहे. निवडणुका जसजशा जवळ येतील तसतशी पळापळ वाढणार आहे. काँग्रेस पक्षाला पडलेलं भगदाड अधिकाधिक व्यापक होत जाणार आहे. काँग्रेसचे अनेक आमदार गुडघ्याला बाशिंग बांधून उभे आहेत, राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत, परंतु पुरेशी संख्या जुळत नसल्यामुळे ते फक्त थांबलेले आहेत. परंतु वातावरण जसं जसं बदलत जाईल तसतसं या काँग्रेस नेत्यांची अधीरता वाढत जाणार आहे आणि काँग्रेसमध्ये असलेली फुटीची शक्यता अधिक बळावत जाणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इजा बिजा नंतर तिजा निश्चितपणे होणार याच्याबद्दल आता कोणाच्याच मनात संशय नाही आहे. baba siddique यांनी असला नसलेला संशय आता दूर केलेला आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.